Nashik Lok Sabha मतदारसंघातून महायुतीची उमेदवारी अजून कन्फर्म झाली नसून मात्र महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी प्रचारात आघाडी घेतल्याचं चित्र बघायला मिळत आहे. राजाभाऊ वाजे यांनी मतदारांच्या भेट गाठीभेटी घेत सभांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचत असून सामाजिक कार्यकर्ते, शिवसेनेचे पदाधिकारी धीरज शेळके यांच्यासह सातपूर शिवसेना आणि महाविकास आघाडीच्या वतीनं आनंद छाया स्टॉप सातपूर कॉलनी या ठिकाणी भव्य जनसंवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त सातपूर कॉलनी सप्तशृंगी माता मंदिर या ठिकाणाहून प्रचार फेरीचं आयोजन केलं. राजाभाऊ वाजे यांनी यावेळी सप्तशृंगी मातेचं दर्शन घेत ट्रस्टच्या वतीनं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. फटाके आणि ढोल ताशांच्या गजरात जेसीबीतून पुष्पवृष्टी करत प्रचार फेरीला प्रारंभ करण्यात आला. यावेळी ठिकठिकाणी वाजे यांचा महिलांकडून औक्षण करण्यात आलं. ज्येष्ठ नागरिकांकडून शाल पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. जनसंवाद मेळाव्याची सुरुवात महापुरुषांच्या प्रतिमांचा मान्यवरांच्या हस्ते पूजन करून करण्यात आली. मेळाव्याला उपस्थित असलेल्या प्रमुख मान्यवरांचा यावेळी शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. उमेदवार राजाभाऊ वाजे यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. शिवसेना महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी या मेळाव्याचं प्रास्ताविक केलं.
असंख्य म्हणजे सर्वात जास्त नगरसेवक शिवसेनेचे या मतदारसंघामध्ये आहेत. माझ्या नगरसेवकाला सुद्धा सांगतील का साधा दहा एक लाख रुपयाचं काम सुद्धा पत्र सुद्धा मी तर गटनेता होतो, मला सुद्धा देऊ शकले नाही. मग असे निष्क्रिय लोक या ठिकाणी आम्ही निवडून दिले, परंतु आज यांच्यामुळे अशी परिस्थिती उडवली आहे की आमचे जे कामगार आहेत यांनी कष्ट करून मुलाबाळांना शिकवलं, मोठं शिक्षण घेतलं, परंतु आज शिकून सुद्धा त्या मुलांकडे कॅलेबर असताना सुद्धा त्यांना नोकऱ्या नाहीये. सगळे उद्योग हे गुजरातला जात आहेत. आणि मग या महाराष्ट्रामध्ये Nashik मध्ये एवढे उद्योग असताना या देशामधून, संपूर्ण भारत देशामधून भारताच्या कानाकोपऱ्याचा नागरिक या ठिकाणी वास्तव्यास आहे, आपली रोजीरोटी आपली उपजीविका या ठिकाणी भागवत आहे. परंतु आज इथल्या जे भूमिपुत्र आहेत त्यांना मात्र नोकऱ्या नाही. मग यांनी परत गुजरातला जायचं का? राजाभाऊ, आमची आपल्याकडनं फार अपेक्षा आहे. आमची अपेक्षा एवढीच आहे, कामं होत राहतील, गटर वॉटर मीटर हे Nashik महानगरपालिका आम्ही सगळे नगरसेवक सक्षम आहोत. परंतु जे युवक आज निराधार आहे, जे युवकांना त्यांचं भवितव्य अंधारात दिसतंय, यांच्यासाठी खऱ्या अर्थानं आपल्याला लढा दिला आहे, दिला देणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्यासारखा सच्चा माणूस ज्यांनी प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये एक स्थान निर्माण केले आणि हे स्थान निर्माण करत असताना हे आमदार म्हणून नाही किंवा एक प्रत्येक जण म्हणतो की शिव शिवसेना सिन्नरचे राजे राजाभाऊ वाजे, पण आज आम्हाला सगळ्यांना पटतंय आपण जनसामान्यांचे नेते आहात आणि जनसामान्यांच्या प्रश्नाला आपण नक्कीच न्याय द्याल. येणाऱ्या काळामध्ये आपण या भागातील या प्रमुख समस्यांकडे सोडवाल एवढीच अपेक्षा करतो.
Nashik पश्चिमचे माजी आमदार नितीन भोसले यांनी देखील यावेळी भाजपचे आमदार सीमा हिरे आणि राज ठाकरे यांच्या सततच्या बदलणाऱ्या भूमिकेविषयी टीका केली.
आणि राजाभाऊ आपल्यासारखा प्रामाणिक माणूस, रा-, राजाभाऊचं शिक्षण इंग्रजीत झालंय मित्रांनो. राजाभाऊ अस्सलिखित इंग्रजी बोलतात, त्यांचा अभ्यास आहे. आपल्या इथे बरेच लोक आपले सिन्नर सातपूरच्या सिन्नर मतदारसंघातले आहेत. सिन्नर, इगतपुरी, घोटी, देवळाली वन साइड राजाभाऊचं नातं होतं आणि इतकं काम आहे की तिरडीपासून लग्नापर्यंत राजाभाऊ ज्याच्या मागे उभे राहतात ते काम पूर्णत्वाला नेतात. आणि मी हात जोडून सांगतो की आजच आमच्या त्या जुन्या पक्षाने मागच्या पाच वर्षापूर्वी त्यांनी काँग्रेस राष्ट्रवादीची सुपारी घेऊन प्रचार केलेला होता. गेले तीन वर्ष झाले मी त्या पक्षाच्या व्यासपीठावर गेलो नाही, त्यांच्या भेटायला सुद्धा गेलो नाही. की हे मला तेव्हाच कळालं होतं जेव्हा यांनी माझ्या घरावरती भारतीय जनता पक्षाला मतदान करा असा व्हीप चिटकवला होता. त्या दिवसापासून आम्ही यांच्या दारात गेलेलो नाही मित्रांनो. आणि आता तर त्यांनी जो माणूस कालपर्यंत शिव्या घालत होता, मोदी घोटाळे, हे घोटाळे, यांचे घोटाळे, लाव रे तो व्हिडिओ, आज यांच्याच व्हिडिओ बाहेर आले. यांच्या इतके व्हिडिओ बाहेर आले की यांना लाज लज्जा यांनी सोडून दिलेली आहे. बोलतात काय आणि करतात काय, अशा लोकांच्या अरे ते प्रचाराला आले ना तर उलटा काम होणार आहे. राजाभाऊ आपला फायदाच होणार आहे. जेवढे ते त्यांचा प्रचार करतील कमळाचा तेवढे लोक म्हणतील अरे काय खोटारडा आहे, गेले सोळा वर्ष काय बोलतोय, किती वेळा भूमिका बदलतो, आता अंगावर तुम्ही शाल घालून फिरताय कारण तुम्हाला दाखवायचे नाही तुम्ही किती रंग बदललेले. बरं उन्हाळ्यात शाल कशाला वापरता हो तुम्ही? खूप काही बोलायसाठी पुन्हा येईल.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना मतदारांकडून वाढता पाठिंबा मिळत असून पाठिंब्याबरोबरच लोकवर्गणी देखील मिळत आहे. या मेळाव्याप्रसंगी एका कुटुंबानं वाजे यांना एकवीस हजार रुपयांचा चेक प्रदान केला. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी देखील सत्ताधारी पक्षाचा चांगला समाचार घेत वाढती महागाई, बेरोजगारी, शहरातील वाढलेली घरपट्टी यांवर भाष्य करत वाजे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं.
उड्डाणपूल द्वारका ते सिन्नर फाटा उड्डाणपूल करणार, त्याचं भूमिपूजन झालं ते दिसत नाही. हेमाडपंथी मंदिर, जुने पुरातन काळाचे मंदिर त्या ठिकाणी नवीन करणार म्हणून भूमिपूजन झाले, ते भूमिपूजन करून ते आजही तसेच प्रलंबित पडलेले आहेत. अंजनेरीचे मंदिर नाही केलेत, त्र्यंबकचे मंदिर नाही केलेत.
स- सुंदरनारायण मंदिर आजही अपूर्ण अवस्थेत आहे. कुठलं काम केलं तुम्ही की लोकांना सांगू शकतात? मला असं वाटतं एकही काम केलं नाही. I T पार्कचं भूमिपूजन त्या ठिकाणी आडगाव परिसरामध्ये झालं, त्याचंही काम अजून निविदा सुद्धा झाली नाही. फक्त भूमिपूजन करायचे, एकही लोकार्पण करायचं नाही आणि नागरिकांना निवडणूक आल्या की मतदान मागण्यासाठी मोठमोठे आश्वासन द्यायचं. निळे मेट्रोचं काम त्या ठिकाणी होणार म्हणून सांगितलं होतं, Nashik दत्तक घेतो म्हणून होणार होतं. उलट नाशिककरांना घरपट्टी वाढीचा मुद्दा हा भयंकर आहे. ज्या ठिकाणी बावीसशे रुपये घरपट्टी होत होती त्या ठिकाणी बावीस हजार रुपये घरपट्टी झालेली आहे. जुन्या घरधारकांना ठीक आहे, पण नवीन जे फ्लॅट निर्माण होणार आहे या शहरामध्ये त्याला बावीसशे रुपये घरपट्टीऐवजी बावीस हजार घरपट्टी लागणार आहे. ते कोणाचं पाप आहे? हे तुमचंच पाप आहे. तुम्ही हे वल्गना केल्यात की आम्ही कमी करणार घरपट्टी, नाही करू शकले. सिडकोचे पण अठ्ठावीस हजार घरं आणि म्हाडाचे बावीसशे घरं हे घरं फ्री होल्ड करणार म्हणून सांगितलं होतं. तो मुख्यमंत्र्यांनी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी वल्गना केली होती, जाहिरात जाहिरात केली होती, त्या कमिटमेंट केली होती, आमदारांनी पत्र दिले होते, परंतु ते अठ्ठावीस हजार घरं आणि म्हाडाचे बावीसशे घरं हे फ्री होल्ड झाले नाही, स्वतःच्या मालकीचे झाले नाही. आजही तसेच प्रलंबित आहे की नव्याण्णव वर्षाच्या करारावरती.
राजाभाऊ वाजे यांनी पक्षानं निष्ठेचं फळ दिल्याचं सांगत तुम्ही अशी साथ द्या, नंतर तुम्हाला मी साथ देईल, त्याची जबाबदारी माझी राहील असं सांगत आपलं मनोगत व्यक्त केलं.
मला वर्गणी देतात आणि निवडणुकीसाठी निधी देतात. याचं कारण काय आहे की कोणत्याही प्रकारचा भ्रष्टाचाराचा आरोप आजपर्यंत माझ्यावर झालेला नाही. मग एखादा म्हणू शकतो की तुम्ही सापडले नाही म्हणून भ्रष्टाचाराचा आरोप झाले नाही, असंही होऊ शकतं, म्हणू शकता. परंतु मी तुम्हाला शंभर टक्के सांगू इच्छितो, आजपर्यंत सामाजिक आणि राजकीय काम करत असताना कोणत्याही प्रकारचा पाच पैशाची कुणाकडून मी मागणी केलेली नाही. आणि म्हणूनच मला असं वाटतं की सर्वसामान्य लोक एक हजार रुपयापासून तर पाच दहा पन्नास हजार रुपयापर्यंत वर्गणी देऊन ही निवडणूक माझ्यासाठी सुखकर कशी होईल हे पाहत आहे. ज्या दोन गोष्टींवर मी निवडणूक लढवतोय, एक आहे निष्ठा आणि एक आहे प्रामाणिकपणा. निष्ठेचं फळ मला वाटतं मला मिळालेलं आहे. मला उमेदवारी देऊन आदरणीय उद्धव साहेबांनी मला निष्ठेचं फळ दिलेलं आहे अशी माझी जाणीव आहे. आता लढून त्यांनी जो विश्वास माझ्यावर टाकलाय तो विश्वास सार्थ कसा ठरेल ही जबाबदारी माझी. आणि म्हणून आम्ही आपल्याला विनंती करण्यासाठी आलेलो आहोत. आदरणीय उद्धव साहेब असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राष्ट्रीय भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सर्व नेतेगण असतील, या सर्वांनी विचार करून माझी उमेदवारी फायनल केलेली आहे.
माजी सातपूर प्रभाग सभापती उषा शेळके यांनी सर्वांना आवाहन करीत आभार व्यक्त केले.
कार्यक्रमाला सर्वांनी हजेरी लावली त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. वीस मेला फक्त मशाल आणि मशाल या चिन्हावर आपण मत द्या, ही कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दक्षिण मुखी साईबाबा मंदिरामध्ये राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते त्यानंतर आरती संपन्न झाली. मंदिराच्या कार्यक्रमाचं निमंत्रणही ट्रस्टच्या वतीनं धीरज शेळके यांनी राजाभाऊ वाजे यांना दिलं आणि याप्रसंगी ज्येष्ठ नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. जनसंवाद मेळाव्याप्रसंगी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, नितीन भोसले, दत्ता गायकवाड, गजानन शेलार, मधुकर जाधव, भागवत आरोटे, संतोष गायकवाड, हेमलता कांडेकर, नयना गांगुर्डे, माया काळे, गोकुळ निगळ, निवृत्ती इंगोले, देवा जाधव, लोकेश गवळी, सीताराम ठोंबरे, योगेश गांगुर्डे, समाधान देवरे, बाळा निगळ, नाना सावळे, दिन दिनकर कांडेकर, रमेश साळुंके, सुनील मोले आणि असंख्य पदाधिकाऱ्यांसह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरद पवार गट, भारतीय काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी, सातपूर कॉलनी परिसरातील महिला, नागरिक आणि ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येनं यावेळेस उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.